सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण आज आहोत सासवडमधील श्री छत्रपती सार्वजनिक गणपती उत्सव मंडळामध्ये. गेल्या अनेक वर्षापासून हे मंडळ सासवडमध्ये कार्यरत असताना नव्वदावं वर्ष यावर्षी आहे आणि मंडळाच्या वतीने सामाजिक विधायक उपक्रम राबवताना रक्तदान शिबिर असेल, शालेय विद्यार्थ्यांना मदत असेल, गावामध्ये पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना अन्न अन्नदान असेल, असे विविध उपक्रम मंडळाच्या वतीने राबवले जातात. हे नव्वदावं वर्ष आहे, कुठेतरी एक चांगला प्रतिष्ठित सासवडमधलं मंडळ असं आहे. आणि या मंडळाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या मंडळामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि नव्वद वर्षे मंडळाचं असल्यामुळं यावर्षी मंडळाचे काय काय उपक्रम, मिरवणूक कशी असणार आहे तर दादा बोलतील.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना महाराष्ट्रातल्या गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं मंडळ आत्ता नव्वदाव्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाची स्थापना एकोणीसशे छत्तीस साली झालेली आहे. तरी मंडळाचे बरेच सामाजिक उपक्रम चालू आहेत. आत्ता मंडळाचे आपलं पंढरीची वारी आली तर मंडळ वारकऱ्यांना मंडळातर्फे जेवण असते व गणेश जयंतीला मोठा कार्यक्रम असतो. तसेच प्रत्येक सणाला मंडळातर्फे काहीतरी सामाजिक उपक्रम राबवला जातो. हं?
छत्रपती गणेशोत्सव मंडळ याची परंपरा गेली नव्वद वर्षापासून सासवड आणि सासवड परिसरामध्ये अतिशय उत्कृष्ट गणेशोत्सव अ, साजरा करण्याची अतिशय जुनी परंपरा आहे. आमच्या पूर्वजांपासून जगताप कुटुंबियांचा हा गणेशोत्सव अतिशय थाटामाटामध्ये सासवड नगरीमध्ये साजरा करण्याची परंपरा आमच्याकडे आहे. त्याच उपक्रमाला धरून या नव्वद वर्षाच्या ज्या आमच्या पूर्वजांनी जी आम्हाला शिकवण दिली आहे त्या शिकवणीला धरूनच आम्ही पुढे आमच्या समाजातील काही मुलं शैक्षणिकदृष्ट्या अ, पुढं प्रगती करत आहेत, अतिशय उत्कृष्ट अ, चांगलं काम समाजामध्ये करत आहेत. अशा मुलांसाठी M P S C, U P S C असेल किंवा मेडिकल असेल, अशा क्षेत्रामध्ये काही स्कॉलरशिप आमच्या मंडळाकडून पुढे देता येतील का याच्यासाठी आम्ही सगळे विचारविनिमय करत आहोत आणि तशा पद्धतीने आमचं कामही चालू आहे. त्याचप्रमाणे सामाजिक अ, बांधिलकी जपून समाजातल्या ज्या अ, ग-, घट घटकांना गरज आहे समाजाच्या अ, प्रवाहात येण्याची, अशा घटकांना सुद्धा आमच्या मंडळाकडून गोरगरीब अ, व्यक्तींना, म-, प-, परिवारांना, कुटुंबांना आमच्याकडून मदत केली जाते. त्याच धर्तीवरती आणि तोच एक अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. मिरवणूक असेल, अ, किंवा गणेशोत्सव असेल, हा आदर्श कसा होईल समाजामध्ये, त्याचा एक आदर्श वेगळा जाईल याचा आम्ही काटेकोरपणे काळजी घेतो आणि त्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतो. धन्यवाद.